गुलाबराव महाराजांचं वर्णन लहानपणी केलं होतं की ते ज्ञानचक्षु, ज्ञानेश्वर कन्या, आणि दोन्ही डोळ्यांनी अंध असताना त्यांनी एवढं मोठं पुस्तकाच्या रूपाने ज्ञान आपल्या सगळ्यांना दिलं आहे की त्याची कल्पना करू शकत नाही. तिने मला सांगितलं की एक प्रकारचा हा चमत्कार आहे. आपल्या इथले वेद, उपनिषद, धर्म, संस्कृती, आयुर्वेद, संगीत असा कुठलाही विषय नव्हता की ज्याच्यावर महाराजांचं अध्ययन नव्हतं. खरं म्हणजे एक गोष्ट विशेष रूपाने समजण्यासारखी आहे आणि आजच्या संमेलनामध्ये या ठिकाणी हे संमेलन या ठिकाणी घेण्याचं जे औचित्य आहे की दोन्ही डोळ्यांनी अंध असताना संपूर्ण समाजाला प्रभावित करणारं ज्ञानाचं भांडार संत गुलाबराव महाराजांनी आपल्याला दिलं. खरं म्हणजे दोन्ही डोळ्यांनी अंध असताना हे कसं दिलं, हा एक दैविक चमत्कार आहे. पण त्याचबरोबर जर असं ठरवलं एखाद्या व्यक्तीने तर अध्ययन करत असताना कितीही कठीण प्रश्न आणि समस्या असतील तरी त्यावर मात करून आपल्याला विजय मिळवता येतो आणि आपण त्या दृष्टीने पूर्णपणे समाजाला मार्गदर्शन करू शकतो. हे उदाहरण संत गुलाबराव महाराज यांनी आपल्या जीवनात सिद्ध करून दाखवलं.